पिकअप गाडीच्या अपघातात तिघांचा मृत्यू. पोहा रस्त्यावरील ग्राम तुळजापूर जवळील घटना. तीन वाहनांच्या भीषण अपघात, आठ जण जखमी. कारंजा पोहा रस्त्यावरील ग्राम तुळजापूर जवळ पिकअप वाहन, प्रवासी ऑटो आणि अन्य एक ऑटो अशा तीन वाहनांचा भीषण अपघात झाला असून या घटनेत एका महिलेसह दोन जण ठार झाले आहेत. तसेच आठ जण जखमी झाले असून यातील तिघांची प्रकृती चिंताजनक आहे. ही दुर्दैवी घटना एकवीस जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजताच्या सुमारास घडली. शालिनी उत्तम लोखंडे वय पस्तीस वर्ष, बेलमंडळ, निलेश रमेश वनात्सरे पंचवीस, पोहा व मारुती पिराजी शिंदे सत्तर, मोरळ अशी या घटनेतील मृतकांची नावे आहेत. सर्वाधिक जखमी पोहा येथील रहिवासी. प्राप्त माहितीनुसार एम एच सदतीस टी सेहेचाळीस एक्केचाळीस क्रमांकाचे महिंद्रा पिकअप वाहन भरधाव वेगात पोहा येथून कारंजाच्या दिशेने येत होते. या वाहनाने विरुद्ध दिशेने येणाऱ्या प्रवासी ऑटोला समोरून जोरदार धडक दिली. या प्रवासी ऑटोच्या मागे दुसरा मालवाहू ऑटो. तीन वाहनांच्या झालेल्या या अपघातात उपरोक्त तीन जण ठार झाले असून आसिफ खान कलीम खान अडतीस, पोहा, इम्रान पठाण चाळीस, दीपक चौक अकोला व शाहिद नाजिम खान तेरा, करीमनगर कारंजा हे गंभीर जखमी झाले आहेत. तर निर्मला ज्ञानेश्वर मानकर साठ, फौजिया परवीन आसिफा पठाण सत्तावीस, अशोक महादेव नितनवरे बत्तीस, मेघा अशोक नितनवरे अठ्ठावीस, सर्व पोहा आणि पंचफुला पाचंगे पासष्ट, मोहगव्हाण हे किरकोळ स्वरूपात जखमी झाले आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच सर्वधर्म आपत्कालीन संस्था आणि अन्य रुग्णवाहिका घटनास्थळी पोहोचल्या आणि त्यांनी जखमींना उपचारासाठी येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. सर्व जखमीवर उपचार करण्यात आले असून गंभीर जखमी झालेल्यांना पुढील उपचारासाठी अकोला रेफर करण्यात आले आहे. कारंजा शहर पोलीस घटनेचा अधिक तपास करत आहे. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four, aapki awaz.